वैद्यनाथा काय के का प्रार्थना केली काय असणार दरवर्षी सालाबादप्रमाणे मी वैद्यनाथ मंदिरामध्ये दर्शनाला येतो त्याप्रमाणे आज आलो दर्शन घेतलं महापूजा केली खूप प्रसन्न वाटलं महाराष्ट्रातल्या जनतेला सुखानं समाधाना आनंदानं प्रत्येकाच्या संसार प्रपंचामध्ये प्रगती व्हावी अशा प्रकारची प्रार्थना केली महाराष्ट्रातला शेतकरी सुखी आणि संपन्न व्हावा आणि ह्या बळीराजाची ताकद दिवसांदिवस वाढावी अशा प्रकारची प्रार्थना मी आज या ठिकाणी केली मराठा आरक्षणाच्या संदर्भातील हैदराबाद गॅझेट आणि सातारा गॅझेट सध्या खूप चर्चेत आहे मराठा समाजातील युवक युवतीसाठी या गॅझेटमधील नोंदीचा कितपत शिक्षणासाठी फायदा होईल नाही मला असं वाटतं पहिल्यांदा मनोज ज्वरांगे पाटलांचं पण मी अभिनंदन करतो राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी चांगला तोडगा काढला त्याबद्दल ते त्यांचंही अभिनंदन करतो आणि जी समिती कॅबिनेट समिती जी नेमली होती नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या अध्यक्षखाली आणि सर्व सहकाऱ्यांचं मी अभिनंदन करतो की एक मोठा प्रश्न हा मार्गी लावलेला आहे आता तो प्रश्न कसा मार्गी लागलेला आहे तर हैदराबाद गॅजेट या गॅजेटमध्ये एक मार्गदर्शक सूचना त्या गॅजेटमध्ये सरकारने दिलेल्या आहेत की ज्यांची कोणाची नोंद हैदराबाद गॅजेटमध्ये जर कुणबी म्हणून सापडली तर त्यांनी अर्ज करावा जर त्याची नोंद त्याच्या पूर्वजांची जर मराठा कुणबी म्हणून सापडली तरी त्याचा विचार करावा एखादी नोंद जर कुणबी मराठा म्हणून सापडली तर त्याचाही विचार करावा आणि मग त्याची एक सेट प्रोसिजर आहे आपल्या सरकारमध्ये ग्राम समिती आहे तालुका समिती आहे जिल्हा समिती आहे त्यामुळं कुणबी ऑलरेडीच ओ बी सीमध्ये असल्यामुळं फक्त त्याची एक प्रचलित सिस्टीम ह्या गॅजेटमधनं त्यांनी प्रकाशित केलेली आहे आणि मला असं वाटतं त्याचा आता प्रत्येकजणांनी आणि हा हा इंडिव्हिज्युअल आहे आरक्षण हे काय कुठल्या समाजाला नसतं आरक्षण हे व्यक्तीला असतं कारण जे जो त्याच्यासाठी पात्र असतो त्याला सवलती ह्या समाजाला नसतात मिळणाऱ्या सवलती ज्याच्याकडं तो दाखला असेल त्या व्यक्तीला मिळतात मला असं वाटतं की प्रोसिजरचा भाग आहे त्याप्रमाणे होईल पण एक माझं आव्हान आहे की कुठलाही ओबीसी विरुद्ध मराठा किंवा मराठा विरुद्ध ओबीसी किंवा आणखीन कोणाचा असा कुठलाही संघर्ष होऊ नये त्याच्यात असं कुठेही नमूद केलेलं नाही की सगळे मराठा ओबीसी म्हणून धरण्यात येतील असं कुठे उल्लेख केल्यानं उल्लेख करता पण येणार नाही तर मला असं वाटतं थोडंसं ह्याचा जर सगळ्यांनी शांतपणे अभ्यास केला वाचन केलं प्रत्येक शब्द न शब्द वाचला मला तर अशी माहिती मिळाली की जे आपले ॲडव्होकेट जनरल आहेत राज्य सरकारचे जे हायकोर्टामध्ये सगळ्यात उच्च पदावर आर्ग्युमेंट करतात त्यांच्या कन्सल्टंटनी मला वाटतं हे गॅजेट काढलेलं आहे त्यांनी पण ह्या सगळ्या गोष्टीचा कायद्याचा अभ्यास केला असेल एक मोठी टीम काम करत होती विधी व न्याय खाता आहे त्यानंतर वेगवेगळे डिपार्टमेंटचे प्रधान सचिव आहे जे आय एस ऑफिसर्स आहेत ॲडव्होकेट जनरल आहेत आणि मंत्रिमंडळाची उपसमिती ज्या कॅब के, ज्या कॅबिनेटने त्यांना अधिकार दिले होते त्यांनी हा मार्ग काढलेला आहे आणि मला असं वाटतं आता त्याप्रमाणे त्याची छाननी होईल म्हणजे थोडक्यात आता हे जे आरक्षणाचं जी आर निघालेलं आहे हा दोन्ही समाजाच्या दृष्टिकोनातून प्रश्न पूर्ण संपला आहे असं म्हणता येईल नाही नाही हा प्रश्न समाजावर तुम्ही जाऊच नका हो म्हणजे मलाच तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की ह्या दोन समाजाचा काय प्रश्न आहे याच्यामध्ये जो कोणी कुणबी असेल त्याचा प्रश्न आहे हा उद्या असे पण आमच्याकडे काही माहिती आलेली आहे की फक्त मराठा समाजाकडंच कुणबी म्हणून नाही इतर पण काही पूर्वीच्या काळातला जर इतिहास काढून बघितला आपण जो कोणी शेती करत होता तो कुणबी होता आता आपल्या कायद्यामध्येच जर आपण कुणबी म्हणून ओबीसीमध्ये घातला असेल तर हा प्रश्न कुणबींचा आहे हा प्रश्न मराठा समाज आणि ओबी समाजाचा नाही मराठा समाजातल्या बऱ्याच लोकां कडे कुणबीचे पुरावे सापडायला वेळ लागत होता तर तुधी मिळत नव्हत्या ज्यांच्याकडं ज्यांच्याकडं पुरावे आले त्यांना मिळाले ना दाखले पूर्वी आहेत ना आपल्याकडं बरेच दाखले आहेत सांगतो पण ज्यांना आता कुठलेच पुरावे सापडत नाहीत त्याच्यासाठी हैदराबाद है गॅजेटर है। आणि त्यानंतर एक महिन्यानंतर निघणारं जे सातारा गॅजेटर जे आहे त्याच्यामध्ये ही गाईडलाईन्स आहेत ह्या गॅजेट म्हणजे काय जी आर म्हणजे काय आणि कायदा म्हणजे काय आणि घटना म्हणजे काय मला असं वाटतं थो थोडासा ह्याचा जर अभ्यास केला तर हे गैरसमज दूर होतील आणि कुठल्याही समाजाच्या मध्ये निर्माण करणारं हे गॅजेट नाही असं माझं मत आहे साधारणतः दोन शब्दांवरून यामध्ये संभ्रम आहे ब्लड रिलेशन आणि रिलेशन ओबीसी समाजाचे नेते लक्ष्मण हाके असतील छगन भजीबा असतील यांनीही या संदर्भामध्ये वक्तव्य केलेलं आहे की ब्लड रिलेशन म्हणजे ठराविक त्याच व्यक्तींना यामध्ये आरक्षण मिळू शकतं आणि रिलेशनमध्ये सर्वांना यामध्ये आरक्षण मिळू शकतं ह्या दोन संभ्रम आहे बघा एक लक्षात ठेवा तुम्ही ब्लड रिलेशन आणि आपल्याकडे घटनेनं कुटुंबाची व्याख्या काय नमूद केलेली आहे मला सांगा ना तुम्ही आता हे हा आवाज सोडून द्या उद्या एखादा दुसऱ्या समाजाच्या एखाद्या व्यक्तीने ॲप्लिकेशन केलं त्याला नेम कुठला लागू होईल त्याला नेम लागेल कुटुंबाचा त्याला नेम लागेल ब्लड रिलेशनचा ब्लड रिलेशनचा अर्थ काय कायद्यामध्ये ब्लड रिलेशनचा अर्थ काय कायद्यामध्ये कुटुंब व्याख्याचा अर्थ काय आई वडील मुलगा मुलगी ही कुटुंबाची व्याख्या आहे मुलगी जर संज्ञान झाली तर ती कुटुंबाच्या व्याख्या देते का येत नाही ती मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टीचा साधक बाधक सगळा अभ्यास झालेला आहे आणि मी पण लॉयर आहे मी पण दहा वर्ष संसदीय कार्यमंत्री म्हणून काम केलेलं आहे मलाही माहिती आहे ह्याच्यामध्ये त्यामुळं असं कुठलाही भीती बाळगायचं काही कारण नाही जर कोणाचा गैरसमज झाला असेल तर मला असं वाटतं महाराष्ट्राचं एक वैशिष्ट्य आहे चर्चेतनं मार्ग काढायचा वादातून चर्चा नाही करायची चर्चेतून वाद मिटवायचा आपल्याला जर कोणाच्या मनामध्ये वाद असेल शंका असेल तर मला असं वाटतं ते राजकारण वगैरे जाऊ द्या बाजूला हे सामाजिक प्रश्न आहेत सांगतो हां आणि मग उद्या आज समाजातल्या प्रत्येक समाजातल्या गरजू माणसांची मागणी काय की आम्हाला आमचं हक्काचं आरक्षण द्या तो हां तो समाजाचा विषय काढतो का आपण समाजाचा विषय काढतो समाज हा समूह आहे आपण सलग चार सलग चार वेळा क्वचित मंत्र्यांमध्ये आपणही मंत्री होतात एकोणीशे पंच्याण्णव ते दोन हजार चौदा मध्ये आपण मंत्रीपदाची मंत्रीपद हे केलेलं आहे उभोकला आहे आणि सध्याचा जी एक ऑडिओ क्लिप व्हायरल होत आहे सोशल मीडियामध्ये अंजली कृष्णा या डीवायस पींना डी सी एम यांनी केलेले वक्तव्य याबद्दल काय सांगा तो प्रसंग दुर्दैवी झाला असं मला वाटतं सो त्यातनं एक बोध आता सर्वच राज्यकर्त्यांनी घेण्याची आवश्यकता आहे की एखादी घटना जर कुठं घडली आणि त्या घटनेमध्ये जर आपल्याला फोन आला कोणाचा येणारच फोन प्रत्येकाचे कार्यकर्ते असतात तो आल्यानंतर घटना काय आहे ती समजून घेणं गरजेचं आहे अधिकारी तिथं कोण आहे त्या अधिकाऱ्यांनी काय कारवाई केली त्याचंही गोष्ट समजून घेणं आवश्यक आहे आणि त्याच्यातून मार्ग काढावा लागतो मला असं वाटतं आता ह्या घटनेपासून तो आता सगळ्यांनीच अंगीकारण्याची गरज आहे आणि असे प्रकार महाराष्ट्रामध्ये घडू नये कारण महाराष्ट्राची संस्कृती वेगळी आहे Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ Để không bỏ lỡ những video hấp dẫn